नमस्ते, तुमचा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण mango pudding बनवणार आहोत. त्यासाठी मी 2 आंबे घेतलेले आहे मीडियम आकाराचे. त्याचा आता आपण गर काढून घेणार आहोत आंब्याचं. छान चमच्यानं असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्या दोन्ही आंब्याचा गर काढून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आपण. तर 1 चमचा मीठ घालणार आहोत आपण यात, साखर घालणार आहोत. 4 चमचा साखर घातलेला आहे. कस्टर्ड पावडर घालणार आहोत आता 3 चमचा. तर छान मिक्सरमध्ये लावून घेऊ आपण. छान बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधून. तर एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. त्यात तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता कस्टर्ड पावडरऐवजी. आता आपण भांड्यामध्ये त्याला शिजवणार आहोत आपल्या गराला आंब्याच्या. गॅस लावून घेत आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. पुन्हा मी 2 चमचा साखर टाकलेला आहे. त्यात आता आपण दूध घालणार आहोत. 1.5 कप दूध घातलेलं आहे. 4-5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे याला. 5 मिनटं झालेले आहे आपले. हे बघा, अशा प्रमाणे करून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करून घेऊ आपण. आता आपल्या mango pudding ला बॅलन्स करण्यासाठी लिंबू घालणार आहे मी, अर्धा लिंबू. छान हलवून घेऊ आता पुन्हा एकदा.
आता आपण टाकून घेऊ आपल्या एका वाटीमध्ये आपला जो पुडिंग तयार झाला आहे तो. मी वाटीला तूप लावून घेतलेला आहे. आता आपला mango pudding वाटीमध्ये घालून घेतलो आपण. आता टॅप करून घेऊ थोडंसं. आता याला 10-15 मिनटं बाहेरच ठेवायचं आहे. नंतर आपण 4 घंट्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत याला. आपलं mango pudding तयार झालेलं आहे. आपण 4 घंटे ठेवलेला होता फ्रीजरमध्ये. आता आपण काढून घेऊया आपण प्लेटामध्ये. आपण काढून घेतलेला mango pudding ला आपल्या. आता आपण सजवणार आहोत त्याला. स्प्रिंकल आहे केकवर टाकायचे, त्याच्याने सजवत आहे मी. आपला mango pudding तयार झालेला आहे. कसा झाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या recipe शी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.